तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आजच्या दिवसातली ही दुसरी व्हिडिओ असतात कदाचित. मागची व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसाल तर गणपतीचा तिसरा दिवस ही व्हिडिओ बघा. मयुरी तयारी करता आणि आता आम्ही जातलो अंकिताच्या घराकडे, त्यानंतर कदाचित बंटीच्या घराकडे, लकी दादाच्या घराकडे आणि आणि बघू तिकडचे <clears throat> जे गणपती असत ते बघून येऊचे असत. असं प्लॅनिंग तर असा. आता आपल्यासोबत असा प्रदीप. प्रदीप आता घराकडे येतलो, त्यानंतर मग आम्ही निघतलो जाऊ. प्रदीप इलेलो प्रदीप आणि लाईटी विटी कसले लावले ना बघा पुढे. ओ डेंजर. लाईट बीट भारी लावले.
डिस्को लाईट लावली ती.
हा? डेंजर आहेस तू.
साहेबांच्या स्पॉटिंगला असते ना आमदार.
हं. वा. तर मंडळी, आम्ही आता निघालो अंकिताच्या घराकडे जाऊ देवबागमध्ये. प्रदीप मस्त टाकाटाक होऊन इलो, कारण अंकिताचा फोटोग्राफर हा प्रदीप. <laughs> त्याच्यामुळे हा म्हणजे आणि मयुरी पहिल्यांदाच
म्हणजे तुझा मित्र नाही? हा फोटोग्राफर मित्र आहे सर.
हा, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच अंकिताच्या घराकडे जातले. तिची आई खूप, हा पण अंकिता नाही. तर आईन खूप वेळा म्हणजे आईन सांगितलेलं की मयुरी घेऊन ये म्हणून. तर तिकडे जाणं व्हायचं, पण त्या कामापुरता व्हायचा, कामानिमित्त व्हायचा, त्यामुळे जाऊक भेटला नव्हता. आता घरात माणसं असत आमच्या. आमका जावचा होता विसर्जनाच्या दिवशी, म्हणजे सातव्या दिवशी, अंकिताच्या गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी आम्ही तिकडे जातो. पण त्याच दिवशी आमच्या घरात आमची पूजा असा लग्नाची, त्यामुळे त्या तारखेक जाऊक भेटायचा नाही, म्हणून म्हटलं आत्ता जाऊन येऊ आपण. तर प्रदीप, मी आणि मयुरी आता आम्ही चाललो. तुम्ही पण दर्शन करून घेवा अंकिताच्या गणपतीचा. अंकिताच्या आईक भेटूया खूप दिवसानंतर. प्राजक्ता असतली, ऋतुजा असतली आणि अंकिताचे पप्पा. तर भेटूया. तर आम्ही अंकिताच्या घराकडे पोचलो. मयुरी थकला उलटी करून. <laughs> चल आता ही वाट ओळखीची आहे ना तुझ्या, चल ना मग पुढे. <laughs> मयुरी पहिल्यांदाच इला इकडे. अंकिता बिग बॉस मध्ये गेल्यावरती वाट कमी झाली की का अजून?
हा, जागा छोटी वाटते ना.
असं वाटतं ना. होय, ते बिग बॉसच चालू आहे.
बिग बॉसच चालू आहे यांच्या घरात.
अभ्यास करते यार.
वा, अभ्यास.
नमस्कार.
अगो पण तुमका असं वाटत नाही, तुम्ही काल ह्यो एपिसोड बघूच होतो, आज बघता.
तुमचं सहर्ष स्वागत आहे. बाबा बाबा डबल बघतात.
डबल बघतो आम्ही, डबल बघतो.
ओके.
बाबा रात्री पण बघतात,
नेमकं एपिसोड बघू बसलाय.
हा नमस्कार.
संध्याकाळी बघतात.
चला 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 जी हा लायना लायना काय
चला.
खय गेली ती?
लाजली ती.
<laughs> बिग बॉसच चालू आहे, परत परत बघित राहतात. चला आपण आधी दर्शन घेऊया. हा हा वा.
हे इले ते मंदार
ए कोण आहे कोण गणपतीच्या पाया पडा गेल्यात?
कायचा?
अरे
तुम्ही वीर तुझ्या
दिसलाच नाही मला यार.
काय बोला?
इतकी न दिसणारी इतकी बारीक झाली आहे का?
माका वाटलं तो मुंबईत असं.
बघते.
<laughs>
बाय.
चला टाटा. मी खूप खूप मिस केलंय तुमका सगळ्यांका.
Thank you तुम्ही आल्याबद्दल.
मी आठवण काढतोय हा, विचारा एका एका विचारा
ती हसली म्हणजे नाही.
फक्त काय हा?
हसली म्हणजे ठीक आहे, आमच्यापर्यंत पोहोचलं.
होय गो. <laughs> होय की तसं नाही, आठवण काढतोय का नाही असं सांग.
बघ बघ.
नाही नाही, कळलं,
जाऊ दे, केलं तिने.
हा
हो ठीक आहे, समजलं आम्हाला.
तुझ्या भावना पोचल्या.
मी ह्याच्या अगोदर पण सांगितलं, आपण येऊन गेलो म्हणजे इकडे, तर तेवढ्या तेव्हा कामानिमित्त, आणि जेव्हा जेव्हा मी मालवणात येतोय तेव्हा असं होता की
असं सांगू नका, जेव्हा जेव्हा येतंय तेव्हा तेव्हा जाते.
नाही नाही, तेव्हा असं असतं की जेव्हा आम्ही दोघं जण येतो ना तेव्हा लवकर कधी बोलतो. आता ह्यांचे चला माझ्या झाडाचे निरफणस देवा. <laughs>
नाही, छोटे आहेत अजून.
मी आठवण केली. छोटे आहेत.
नाही मोठे असतात, मी बघितलंय,
सातव्या
खय दाखव.
कुठे दाखव, लगेच
दिवशी ये.
काय बघितलंय, लय उंचावरच पण,
लगेच घेऊन जा. हा, काढ आणि जा. हा, मग तेच तर
काढ आणि जा.
म्हणून मी तुमका सांगून येऊक नाही, कशा काढून ठेवशात तुम्ही, काढून बिडून ठेवलं
काढून घेऊन जा. आम्ही तुला असं देतो, घेऊन जा. मग सातव्या दिवशी
सातव्या दिवशी ये.
असतं, टेम्पो
ये,
सातव्या दिवशी
बिम्पो पाठवलं असतं.
सातव्या दिवशी ये,
ये, घेऊन जा.
हा कसं येतं लय पूजे घ्यावा सगळ्यांनी.
सातव्या दिवशी ये आणि घेऊन जा.
ए सातव्या दिवशी 13 तारीखला पूजा घ्यावा
निरफणसांवर प्रेम असेल तर येशील.
अरे आमचं विसर्जन आहे, कसं येणार आम्ही?
सगळ्यांनी. कसं येणार म्हणजे?
विसर्जन आहे,
अरे सर संध्याकाळी विसर्जन, सकाळी पूजा असा.
मग सकाळी जेवण करायला नको?
जेवण जेवण नसतं करायचं. हं.
असं काय करतो?
अरे एकान कोणीतरी करा, एकान यावा कोणीतरी.
एक कसं येतलं?
माका वाईट वाटतं, माका सांगू नका काका नो.
अगं बाई,
बघा तुम्ही
काकांकाच घेऊन जा, चल.
हा, काकांका घेऊन जा.
काका येतले, काकाने सांगले नाही येतले पूजेक म्हणून.
मग कधी बोलले?
<laughs> गप्पच राहतात ते, काय सांगणारच नाही.
असा होतो.
ते वाट बारीक जाते.
बाय
<laughs> चला काका नू.
ये ग परत.
तर मंडळींनो अंकिता, हा
अरे हो, मी ब्लॉग मध्ये बघितलेलं, इथे सगळे जेवत होते.
अंकिताच्या घराकडनं येलो आणि आता प्रदीपच्या मामाकडे येलो, वाटेतच भेटता.
आता आलोय.
तर त्यांचं गणपती.
हा आता आलो, जस्ट घरात आलो.
तर इकडनं आम्ही आता पुढे बंटीकडे जातलो. मयुरी व डीम झाला गाडीत.
उलटी करून करून.
तर मंडळी आम्ही आता बंटीच्या घराकडे येलो आणि हा आमका गाडी पार्किंगसाठी
तू गपरव रे, तू गप, तू गप. तुका मी काय सांगितलेलं गणपतीच्या आधी काय सांगितलेलं, जेव्हा मालवण घेतलं ना त्याच्या आदल्या दिवशी मग फोन.
एवढो बिझी माणूस असा हो की ताका 3 वाजता फोन पण केलेला आहे.
आणि लकीच्या गावात फोन नाही आता, नंबर कॉल लागतो.
आमका माहिती आहे तुम्ही लकीकडे गेलात ते.
तुका सांगू वेळ काय रे, तू आधी सांग माका, मेसेज टाकून ठेव, मेसेज टाकून ठेव तू माका.
काय काय मेसेज टाकलेलो असा, मेसेज टाकलेलो.
बाबा मी येत नाही माल हाय म्हणून मेसेज टाकला हाय.
चला आम्ही गणपती बाप्पाक भेटा गेलो. आम्ही गणपती बाप्पाक
आता तू फॉल्ट मध्ये
<coughs> फॉल्ट मध्ये अजिबात नाही.
फॉल्ट मध्ये तू.
हे बघा गौरेशचा गणपती बाप्पा.
हे बघ मेसेज बघ, हे बघ बघ हाय.
हाय हाय.
आणि मी ते हाय मी मालवणाक येत नाही म्हणून बघ.
कधी <laughs> काल घरात घेऊन जाऊन होय ती पिशी खाऊ नको नंतर, आम्ही गेल्याच्या नंतर आमका समजलं तू काहीतरी खाऊ.
मंदार तुझ्यासाठी आणलं ना भाई,
होय होय.
का
मुंबईसून इलो आज ना, ती मिठाई घेऊन इलो
का आणलं
काय आहे?
सुतरफेनी माई मलो
ना ना
आता बाप्पाचा आता आमच्यासाठी काय आणलं ता
आयता तुका आयता काकी याच्यात
घे घे.
नको नको, त्या बाप्पाचा असता तू ठेवू शकतोस. आमच्यासाठी काय ह्या पुढचे काय समोसे बिमोसे आणलं ते खोल.
ना मिठाईसाठी ती काकींची
समस्या नाही त्याच्यात तुका माई मलवत
<laughs>
माई
येतो.
ये ये
तर सगळे मंडळी आता आम्ही लकी दादाकडे येलो. लकी दादा वाटतं घरात नाही हा.
ये. <laughs> मराठी येतं ना बोलता?
आता
<laughs> हा मस्त मस्त.
काय हो? आरतीचा समय आता.
हो ते पंखा लावला ना बाहेर की सगळी हे होते सगळं. मंदारची बायको चिकनी आहे एकदम.
नाही नाही नाही,
बसा बसा.
मयुरीचा इंटरव्ह्यू घेता.
कंटाळलोय.
जरा इंटरव्ह्यू घेतो ना.
राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे.
आपकी अदालत में आपका स्वागत.
आपकी अदालत जज
ए तू हे काय? हो मंदारने तुला शोधलं की तू मंदारला शोधलंस?
आपकी अदालत.
मला काय विचारतो
बंटी बस. बंटीला पण कोणतरी शोधा. हो बंटीला पण शोधा, याला पण
सांग.
म्हणजे गुजराती चालत हा.
शोधा. अहमदाबादची ना?
हो
तुमचं घर कुठे आहे?
कणकवली शिवडा.
बघा बंटीसाठी कोण असला तर लगेच कमेंट मध्ये सांगा की येस, हात वर करा.
ते माझ्या मामाचं घर वाघांमध्ये.
तुझे
तर मंडळींनो, लकी दादाकडनं आपण डॉलीकडे येलो, डॉली चायवाले. आणि सगळ्या गणपतींची पूजा करूसाठी मी
बायको.
बायको दिलेला असा.
ही माझी मम्मा.
नमस्कार. तिका भेटलंय मी.
कधी रे?
तिकडे भेटतो आम्ही ह्याच्यावर ते बीच.
हा, बाजारात, बाजारात. या ना.
तिका आठवत नाही पण माका आठवत. ए टाटा, ए टाटा टाटा. तर मंडळींनो, आता आम्ही स्ट्रोमच्या घराकडे गेलो, सिद्धेश चव्हाण. त्याच्याकडनं खायना रे जायचं वाट काय. आणि परत नंतर आता रीनाच्या घराकडे जायचा. कोण तू नाही होत आमच्या घराकडे, तंगडे तोडून ठेवतले.
अरे पधारो घर को गुलशन सा.
गणपती बाप्पा.
Yes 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 yes, welcome. अरे ऐसून बघ <laughs> खुलच्या सिमसून नाही या.
<laughs> वा,
या या.
दर्शन घ्या. हे सगळा ह्या काम तुझा ना, स्वतः सगळा भरल्या ना सगळा, त्या भावाशीन भरल्या ना.
अरे सगळा
चांगलो कलाकार असा.
कला त्याची वाया जाऊन देऊ नको.
अजिबात नाही जाऊशी.
काय अशी उफाळून उफाळून असं. अरे यावर्षी नाही घेतले जास्त ऑर्डर. हा
रिएक्शन घे ना, रिएक्शन घे मंदार.
काय
रिएक्शन.
दिसत. हॅलो
मोर बघून ता खुश झाला.
ओरिजिनल आहे.
घासाघास करत.
सीड सीड करणं इलो आणि आता आम्ही रीनाच्या घराकडे चाललो. रीना दिसणार ना, रीनाच्या घराकडे चाललो. आता रीनाच्या घराकडे जाऊसाठी आमका किती मेहनत घेऊची लागतं बघा. आम्ही तिकडे गाडी लावलो कारण त्याच्या घराकडे फोर व्हीलर जाणार नाही. बघ काहीतरी बघ.
आता आमच्याकडे फोर व्हीलर उलटा फिरायला जाऊ त्याला लागला.
हा. तर मग आम्ही असे हे भाड्याचे गाडी घेतलो तीन. <laughs>
किती छोटा रस्ता आहे.
अरे रे, क्रॉसिंग लागली. काय म्हणता? मस्त. चल हो. अरे ना.
हम्म.
तर मंडळींनो, आम्ही आता सगळे आमचे गणपती मालवणातले बघून झालेले असत आणि आम्ही आता सगळे जातलो घराक. ही व्हिडिओ आता मी इकडे संपवतलोय. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. स्ट्रोम धन्यवाद, आमका सगळे गणपती फिरवलंस.
काय नाही, तुमच्याकडे इला का गणपती.
चला टाटा, गुड नाईट. तुमका बाय करूक सांगतोय सगळ्यांका.